एखाद्या सुंदर स्त्रीची परिभाषा पूर्वी कशी होती? गोरी पान असायला पाहिजे, लांब सडक केस काळेभोर असायला पाहिजे, सडपातळ बांधा असायला पाहिजे. पण आता खरं सांगू का, ह्या सगळ्याची परिभाषा वेळेप्रमाणे बदललेली आहे. आजकाल स्त्रिया वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ड्रेसिंग करतात, स्वतःची सेल्फ डेव्हलपमेंट करतात. कधी कधी काही काही लोक खूप सिम्पल राहतात तरीसुद्धा त्या खूप आकर्षक दिसतात, अट्रॅक्टिव्ह दिसतात, सुंदर दिसतात, त्यांच्याकडे बघत राहावंसं वाटतं. मग ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात? त्यांच्यामध्ये असा कुठल्या प्रकारचा वेगळाच चार्म असतो, त्यांचे हावभाव, बोलण्याची पद्धत, त्यांची ड्रेसिंग, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने इतक्या छान पॅकेजमध्ये ते असतं की आपल्याला असं वाटतं की अरे, ही स्त्री खरंच खूप सुंदर आणि आकर्षक आहे दिसायला. नमस्कार मैत्रिणींनो, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. खरं सांगू का, सुंदर दिसणं, आकर्षक दिसणं हे महत्त्वाचं आहे असं मला कधीच वाटायचं. तो मैत्रिणींनो, मी जेव्हा घरी होती तेव्हा मी पण अशी खूप साधी राहायचे. अगदी दुर्लक्षित विभाग म्हणजे स्वतःकडे बघायचा दृष्टिकोन. सो अशा पद्धतीने माझाही जीवनक्रम चालू होता बरं का. म्हणजे असं तुम्ही माझे पहिलेचे व्हिडिओज पाहिले असतील तर त्यात पण मी तुम्हाला हे सांगितलं आहे. पण जसं जसं मी घराच्या बाहेर पडायला लागले, कॉर्पोरेट क्षेत्रात आले, ड्रेसिंग, ग्रूमिंग, personality development हे सगळ्या प्रकारचे वेगळे वेगळे सेशन्स घ्यायला लागले, त्याच्यानंतर life coach, YouTube, social media, ह्या सगळ्या जो काही माझा प्रवास आहे ह्यामध्ये मी एक गोष्ट शिकले, म्हणजे स्वतःमध्ये जी गुंतवणूक आपण करतो ना ती बेस्ट गुंतवणूक असते, त्याच्यात कधीही नुकसान होत नाही. जर का आपल्याला सुंदर दिसायचं असेल, आकर्षक दिसायचं असेल तर छोट्या छोट्या टिप्स ज्या मी फॉलो केल्या आणि मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीने त्या फॉलो कराव्या, मग आपण आपली पर्सनॅलिटी, आपलं व्यक्तिमत्व हे खूप छान दिसू शकतं. आता प्रेझेंटेबल कसं राहायचं वगैरे हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण थोडंसं आपण स्मार्ट पण दिसलं पाहिजे, अट्रॅक्टिव्ह पण दिसलं पाहिजे. मग त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींचा आपण विचार करू शकतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॉडी ऑर्डर. आपल्या सगळ्यांना आता तर उन्हाळा संपता संपत नाही आहे, पाऊस पण धड येत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये घामाघूम आपण होतो आणि जेव्हा आपल्याला घामाने आपण पूर्ण थपथपलेलं असतो, कधीकधी स्वयंपाकघरात आपण कंटिन्युअस गॅस समोर असतो, त्यावेळेस आपल्याला धरधरून घाम येत असतो आणि अशा वेळेस जसं ह्याच पद्धतीने आपण जर का बाहेर गेलो तर आपला घामाचा वास खूप स्ट्रॉंग येतो आणि इतकं घाण वाटतं ते. मग अशा वेळेस ना लोकं आपल्यापासून लांब जातात. आता मी तुम्हाला खरं सांगते, म्हणजे आता जेव्हा मी मुंबईला लोकल ट्रेनमधनं वगैरे प्रवास करते तेव्हा तिकडचं हवामान इतकं दमट आहे की बायका बिचाऱ्या अशा धबधबलेल्या असतात, पूर्ण घामानी पूर्ण असं सगळं ओलं झालेलं असायचं.
मग अशा वेळेस तो असा, आणि त्याचमध्ये काय होतं, लोकलमध्ये असं वर आपण हात धरून उभं राहतो, मग आपल्या काखेत तर खूप घामाचा वास असतो. मग तो स्ट्रॉंग वास दुसऱ्यालाही त्रासदायक होतो, आपल्यालाही घाण वाटतं. पण आपण त्याला काही करू शकतो का? जसं आता मुंबईसारखं आहे जिथे घामच भरपूर येतो, तर त्यातल्या त्यात थोडीशी आपण काळजी घेऊ शकतो की आपण डिओड्रंट किंवा बॉडी ओडर कमी करणारे स्प्रेज, असं माइल्ड ज्याचा फ्रेग्रन्स आहे किंवा ज्याचा ना सुगंध असा माइल्ड आहे असं आपण वापरू शकतो. कितीतरी आजकाल रोल ऑन स्प्रेज निघाले आहेत किंवा काखेच्या आतमध्ये पॅड्स असतात ते आपण लावू शकतो. सो तो घाम ॲब्झॉर्ब केला जातो आणि त्याच पद्धतीने त्यातनं असा एक फ्रेग्रन्ससुद्धा येतो. सो असं जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्यालाही कम्फर्टेबल वाटतं, आपण ज्यांच्याशी बोलतोय भेटतोय त्यांनासुद्धा खराब वाटत नाही. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या बॉडी ओडरची काळजी घ्या. एखादा चांगला परफ्यूम लावा, रोल ऑन लावा आणि बरेचदा छान छान वेगवेगळ्या प्रकारची अत्तरंसुद्धा असतात, तर ती पण आपण लावू शकतो. तर त्यांनी ना एक वेगळा काय म्हणतो त्याला आपण, एक प्लेझंट अपिअरन्स आपला होण्यासाठी मदत होते. आता अत्तर मी का म्हटलं तर अत्तर ना हे माइल्ड असायला पाहिजे, नाहीतर कधी कधी इतके स्ट्रॉंग परफ्यूम लोकं लावतात त्याचासुद्धा दुसऱ्यांना त्रास होतो, कारण काही काही लोकांना स्ट्रॉंग वास सहन होत नाही आणि डोकं त्यांचं दुखायला लागतं आणि ते आपल्या नावाने ओरडत बसतात, किती घाणेरडा स्प्रे मारलाय, किती घाणेरडा परफ्यूम लावलाय. तर असं पण होऊ नये. जो काही आपण तुम्ही परफ्यूम किंवा स्प्रे सिलेक्ट करताय किंवा रोल ऑन सिलेक्ट करताय त्याचा जो सुगंध आहे तो असा सौम्य असायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आकर्षक दिसायला ना खूप मैत्रिणींना मेहनत करायची गरज नाही. अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत, जसं आपण आयब्रोज करू शकतो. आपल्याला बरेचदा काय होतं, मेनोपॉज असतं किंवा हार्मोनल चेंजेस होतात, तर त्याच्यामुळे आपल्या ओठांवर लव येते, तर आपण अपर लिप करून घेऊ शकतो पार्लरमध्ये. कधी कधी आपल्याला दाढी येते, छोटे छोटे बारीक बारीक केस चेहऱ्यावर येतात, मग ते ना खूप घाण दिसतात. सो अशा वेळेस प्लकरनी ते काढून घेऊ शकतो. जर का खूपच लव असेल तर मग आपण एक्सपर्टला विचारू शकतो. पण अगदी छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे मी तर हे खूपदा असं निरीक्षण केलं आहे की जेव्हा आपण थ्रेडिंग जरी करतो ना तरी चेहरा असा छान प्लेझंट आणि प्रसन्न दिसायला लागतो. सो थ्रेडिंग करणं, वेळच्या वेळी अपर लिप्स करणं, फेशियल हेअर काढण्यासाठी थोडंफार काहीतरी मदत घेणं, ह्या सगळ्या गोष्टी जरी आपण केल्या तर आपला चेहरा आकर्षक दिसतो. दुसरं म्हणजे आपलं पॉश्चर, आपण कसं उभं राहतो, आपण कसं बसतोय किंवा आपण कसं चालतोय. आता खूपशा स्त्रियांना हा प्रॉब्लेम आहे, पाठ दुखत असते, खूप घरात काही काही कामं असतात, तर अशा वेळी जेव्हा पाठदुखीचा त्रास होतो ना, तर ऑटोमॅटिकली आपले खांदे असे होतात. मला पण होतं, म्हणजे खूपदा हे व्हायचं, पण आता योगासनं जेव्हापासून वर्षभर मी करते तेव्हापासून हा माझा त्रास गेलेला आहे. तर जेव्हा आपले खांदे दुखतात किंवा आपल्या खांद्यांचे स्नायू बळकट नसतात तेव्हा ऑटोमॅटिकली आपले शोल्डर्स ड्रूप होतात, खाली जातात. मग असं शोल्डर घेऊन जेव्हा आपण चालतो, बोलतो, तेव्हा ते चांगलं वाटत नाही. सो तुमचं पॉश्चर कसं आहे, तुम्ही कसं बसता. आता बरेचदा आपण जागरूक नसतो, we are not aware आपण कसं बसतोय, कसं वागतोय, कसं बोलतोय. सो आपलं बॉडी पॉश्चरचा अवेअरनेस असणं, त्याच्याबद्दल जागरूकता असणं खूप महत्त्वाचं आहे. आता मी बरेचदा म्हणजे ऑलमोस्ट मी इतके वर्ष पब्लिक स्पीकिंग म्हणजे लोकांसमोरच उभी राहत असते, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली तो अवेअरनेस म्हणजे काय होतं, डेव्हलप होतो की अरे नाही, आपल्याला असं नाही उभं राहायचं आहे, आपल्याला माईक नीट पकडायचं आहे, असं बघायचं आहे. सो ते प्रोफेशनमय येतं. पण एरवीसुद्धा घरातसुद्धा आपण स्वतःला सूचना देऊ शकतो, अरे मी खांदे पाडून बसणार नाही, हां, मी पोक काढून बसणार नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण खूप असं पोक काढून बसतो ना, तेव्हा आपलं बेली फॅट म्हणजे पोटाची चरबीसुद्धा वाढते. सो आपलं पॉश्चर हे नीट असणं किंवा आपण कसे चालतो ह्याला पण आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की आपण व्यवस्थित चालतो की नाही. आता काही काही बायकांना मी पाहिले खूप बिनधास्त चालतात, इतक्या अशा पेहलवानासारख्या चालतात ना, तर बघूनच हसायला येतं. पण थोडंसं आपण जरा व्यवस्थित चाललं तर दिसायला पण ते छान दिसतं. अगदी असे असे करत तावा तावात चालत असतात. एकेकाची पर्सनॅलिटी असते, प्रत्येक माणूस हा व्यक्ती हा वेगळा वेगळा असतो. सो त्यात काही चुकीचं आहे असं नाही, पण जर का आपण स्वतःवर काम करतोय, आपल्याला अजून छान दिसायचं आहे, छान राहायचं आहे, तर आपण थोडंसं ह्याबद्दल जागरूक असणं महत्त्वाचं असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपण कसं बोलतो. खूप छान कपडे घातलेत, छान मेकअप केलाय, दागदागिने घातलेत, पण बोलताना काही काही स्त्रिया अतिशय रफ बोलतात, खूप विचित्र पद्धतीने, मोठ्यानी, किंवा अशी बोलण्यात ना एक आपण एक इंग्लिशमध्ये हे आहे बघा, सॉफ्ट स्पोकन, तसं आपण बोलताना कसं बोलतो ह्याला पण खूप महत्त्व आहे. त्याच्यावरनं आपला लोकांना असं लक्षात येतं, लोकं ना आपल्याला जज करत असतात की अरे हे तर दिसतात सगळं घातलंय सगळं छान, पण बोलायला लागलं की बापरे बापरे किती भयानक बोलते ही बाई. मोठमोठ्यानी बोलायचं, मोठमोठ्यानी हसायचं, ह्याच्यापेक्षा आपण जर का नॉर्मल राहिलो, व्यवस्थित सॉफ्ट स्पोकन राहिलो, दुसऱ्यांशी बोलताना आदराने बोललो किंवा त्यांचं चांगल्यापैकी आपण ऐकून घेतलं, ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. बरेचदा असं होतं ना की आपल्याला आपलंच सांगायचं असतं आणि आपण बोलत राहतो. मग जो व्यक्ती सतत स्वतःबद्दल बोलतो ना, तो चांगला वाटत नाही किंवा त्या व्यक्तीला ॲक्सेप्टन्स कमी मिळतो. So you should always be a good listener, which really makes you look attractive. म्हणजे लोकांना वाटतं, अरे यार, ही आली ना, आता ही माझं ऐकून घेईल. सो ती तुमची पर्सनॅलिटी ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी बहरत असते. सो त्याच्यामुळे ही फार मोठी गोष्ट आहे की तुम्ही कुठल्या पद्धतीने बोलता. अजून एक महत्त्वाची गोष्ट ज्याच्यावर मी भरपूर व्हिडिओज केले की तुमचं ड्रेसिंग, तुम्ही कुठल्या पद्धतीने कपडे घालता. म्हणजे तुम्ही घरात असाल तर जेव्हा आपण कुर्ती किंवा सलवार घालत असू तर त्यावेळेस त्याचं कॉम्बिनेशन हे मॅच झालं पाहिजे. वर येलो खाली रेड असं काहीतरी विचित्र आपण जर का घालत असू तर ओव्हरऑल आपली पर्सनॅलिटी ही अट्रॅक्टिव्ह नाही, उलट शॅबी आणि गॉडी दिसायला लागते. सो आपण जे काही कपडे सिलेक्ट करतो ते वेल कॉर्डिनेटेड असायला पाहिजे. आता समजा साड्यांमध्ये आजकाल कॉन्ट्रास्ट घालतात, पण ते कॉन्ट्रास्टसुद्धा मॅच झालं पाहिजे. आता मी जर आता पैठणी, सेमी पैठणी नेसली आहे इवा फॅशन्सची, तर मी त्याच्यावर सेमी पैठणीचा ब्लाऊज घातला आहे. सो कुठेतरी ते कॉर्डिनेट झालं पाहिजे आपल्या साडीच्या थीमबरोबर. सो जेव्हा आपण असे एकदम विचित्र पद्धतीने कपडे घालतो, जेव्हा ते कपडे चुरगाळलेले असतात, व्यवस्थित धुतलेले नसतात आणि आपण कितीतरी चांगलं असलो ना तरीसुद्धा आपली पर्सनॅलिटी एवढी चांगली दिसत नाही. सो एक आकर्षक व्यक्तिमत्व जेव्हा आपण म्हणतो तेव्हा काय असतं, जेव्हा पहिल्यांदा तो व्यक्ती आत येतो तेव्हा आपण सर्वात पहिले ते पूर्ण व्यक्ती काय बघतो, तर कपडे बघतो, त्याचं चालणं, वागणं, बोलणं. एका मिनिटात आपल्याला ती व्यक्ती चांगली आहे की वाईट आहे की खूप रूड आहे हे थोडंसं आपण पटपट जज करत राहतो. सो आपला जो फर्स्ट अपिअरन्स आहे, आपला जो प्रेझेन्स आहे तो जास्ती प्लेझंट, क्लीन आणि असं प्रेझेंटेबल असा असायला पाहिजे. मग त्यासाठी आपण आपल्या कपड्यांकडे खूप जास्ती लक्ष दिलं पाहिजे. सर्वात महत्त्व अजून एक कपड्यांशीच रिलेटेड म्हणजे की आपली फुटवेअर, आपण कुठल्या पद्धतीचे चपला घालतो. कधी कधी चपलांच्या आवाजावरनं कळतं कोण आलेलं आहे. फाट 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 जर का आपण अशा पद्धतीच्या चपला घातल्या, वर कितीही छान आपण चांगली साडी किंवा ड्रेस घातला असेल तर हे एकदम टर्न ऑफ होऊन जातं आपलं इम्प्रेशन. सो त्याच्यामुळे आपण ज्या पद्धतीचे फुटवेअर घालतो ते सुद्धा आपल्या त्या ड्रेसला मॅच झाले पाहिजे, आपल्या पर्सनॅलिटीला मॅच झाले पाहिजे, तो त्याचा आवाज आला नाही पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्याला कम्फर्टेबल असायला पाहिजे. आपण केलं, छान कपडे घातले, मेकअप केला, चेहरा चांगला ठेवला, बोलायला व्यवस्थित लागलो, थोडंसं आपलं पॉश्चर सुधारलं, पण सर्वात जास्ती आकर्षक व्यक्ती कोण वाटतं?
की जी स्वतःला आत्मविश्वासाने लोकांसमोर नेते, प्रस्तुत करते. सेल्फ कॉन्फिडन्स, आपण स्वतःला कसं कॅरी करतो, आपण स्वतःबद्दल कॉन्फिडंट आहोत की नाही. बरेचदा ना खूप जणांना ना समजा असं कोणीतरी खूप वेल ड्रेस्ड असेल आणि आपण वेल ड्रेस्ड नसू किंवा आपल्याला आपल्या काहीतरी न्यूनगंड असेल तर आपण एकदम असं मुरजल्यासारखं होतं. आपल्याला वाटतं बापरे हे खूपच हायफाय आहे, नको जायला. सो ही जी भीती आहे ही वाटणं साहजिक आहे, पण असं काही नसतं. प्रत्येकाची व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी हे वेगळं असतं. पण आपण जेव्हा स्वतःला रिप्रेझेंट करतो, लोकांसमोर नेतो, आपल्याला असं वाटत असतं की लोकांनी आपल्याकडे लक्ष द्यावं, आपलं ऐकावं, आपल्याशी बोलावं, तर आपण स्वतःला कॉन्फिडेंटली लोकांसमोर प्रस्तुत केलं पाहिजे, लोकांचं ऐकून घेतलं पाहिजे. आपले बॉडी लँग्वेज कशी आहे, आपले हातवारे कसे आहेत, आपण ऐकतोय की नाही. बरेचदा छोट्या छोट्या गोष्टी मॅनरिझमच्या असतात, शिष्टाचाराच्या असतात. तर लेडीजसाठी गुड मॅनर्स हा एक व्हिडिओ मी केला आहे, त्याच्यात तुम्ही बघा की चार चौघात आपण कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे. सो जेव्हा एखादी व्यक्ती मॅनरिझमनी वागते ना, तेव्हा ती ऑटोमॅटिकली अट्रॅक्टिव्ह दिसायला लागते. समजा एखादी व्यक्ती अशी ना खूप नुसतं स्वतःकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी हा हा हू हू, म्हणजे त्याला काय म्हणतात माहिती आहे का, मोनॉपली करतात काही काही लोकं. समजा आपण एक 5-6 जणांचा ग्रुप बसलोय तर सगळ्यांनी आपल्याकडेच बघावं, आपलंच ऐकावं म्हणून मोठमोठ्यांनी बोलणार, मोठमोठ्यांनी दुसऱ्याचा मुद्दा कट करणार, आपल्याकडेच लोकांनी बघावं. अशा प्रकारचे जे लाऊड व्यक्तिमत्व असतं ते शॅलो असतं. म्हणजे ना त्याला काही त्या व्यक्तिमत्वामध्ये काहीही आकर्षक लोकांना वाटत नाही, उलट असं वाटतं की किती बडबड करते. पण जो व्यक्ती शांत असतो, चार लोकांशी व्यवस्थित बोलतो, ऐकून घेतो, कॉन्फिडेंटली स्वतःची मतं मांडतो, त्याला त्याचं जे व्यक्तिमत्व आहे ते अट्रॅक्टिव्ह दिसायला लागतं. असं हे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या स्त्रियांसाठी खास करून खूप महत्त्वाच्या आहेत. कारण कसं होतं ना, आपण घरात असतो, आपण बरेचदा ह्या गोष्टी शिकलेल्या नसतो, आपल्याला कोणी सांगितलेलं नसतं, पण काहीही हरकत नाही, शिकून जर का आपण पुढे जाणार असू तर ते शिकणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आपल्याला असं 100% बाबा मला सगळ्याच गोष्टी येत आहेत असं होत नाही. मला तर बिलकुलच येत नाही, मी तर अजून शिकते लोकांकडे बघून बघून की ते कसं वागतात, कसं बोलतात, स्वतःला कसं कॅरी करतात, कॉन्व्हर्सेशन त्यांचं कसं आहे, त्यांना समजा एखाद्या गोष्टीबद्दल स्वतःचं मत मांडायचं असेल तर ते कसं प्रेझेंट करतात, ड्रेसिंग कसं आहे, स्वतःला ते कसे मेंटेन करतात. सो ह्या सगळ्या गोष्टी मी ऑब्झर्व करत असते, स्वतःमध्ये सुधारणा करत असते आणि ते तुम्हाला पण शेअर करत असते. कारण सगळ्या माझ्या ह्या मैत्रिणी ज्या आहेत ना त्या आता पक्क्या सेल्फ डेव्हलपमेंट करणाऱ्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मला 1-to-1 counselling जेव्हा मी करते तेव्हा खूप प्रश्न येतात, ताई मी हा ड्रेस कसा घालू, कितीतरी लोकांना मी त्यांच्या साड्या आणि त्यांची ज्वेलरी आणि त्यांचा लुक डिझाईन करून दिला आहे. लुकवरनं एक लक्षात आलं मैत्रिणींनो, आत्ता मी हे जे घातलेलं आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी बेसिकली घातलेलं आहे. हा चंदनहार आहे सम्राज्ञी अलंकारचा, खूप सुंदर आहे डिझाईन. फोटो जमला तर मी बाजूला देईल आणि खूप रिझनेबल आहे. तो सम्राज्ञी अलंकार हे ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन दागिने हा माझा बिझनेस आहे आणि साऊथ इंडियन ज्वेलरीसुद्धा आपल्या पेजवर असते फेसबुकच्या, तर त्याला खाली मी लिंक देते, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून ते सगळे कलेक्शन बघू शकता. सो मैत्रिणी, ह्या होत्या छोट्या छोट्या टिप्स ज्याच्यामुळे तुम्ही खूप छान एलिगंट आणि अट्रॅक्टिव्ह दिसाल, तर त्या नक्की फॉलो करून बघा. अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.